3 वाजेपर्यंतच आहे वाटतं.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, का सांगाल या विषयाला?
मला माझ्या गेवराईच्या जनतेवर फार विश्वास आहे आणि जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करणार आहेत हा विश्वास माझ्या जनतेवर मला आहे. विशेषतः महिलांवर अतिशय विश्वास आहे, कारण माझ्या महिलांना आत्तापर्यंत ज्याही अडचणी आल्या त्या दूर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माननीय पंकजाताई मुंडे आणि माझं पवार कुटुंब आणि त्याचबरोबर माजी मंत्री बदामराव आबा पंडित हे माझ्या भावाप्रमाणे माझ्या पाठीशी आहेत. हा आत्मविश्वास मला असल्यामुळे मी आता जास्तीत जास्त मतांनी विजय होणार हा आजच मी इथे सगळ्यांना सांगते.